आणि आता मराठीचा मुद्दा लावून धरणाऱ्या राज ठाकरेंबद्दल एक मोठी बातमी आहे. राज ठाकरेंच्या पक्षाची मान्यताच रद्द करा अशा आशयाची याचिका सुनील शुक्ला यांनी केली आहे. सुनील शुक्ला उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष आहेत. मराठी न बोलणाऱ्या नागरिकांना मारहाण करणं, द्वेष पसरवणं, दमदाटी करणाऱ्या राज ठाकरेंच्या पक्षाची मान्यता रद्द करावी अशी मागणी उत्तर भारतीय विकास सेनेचे अध्यक्ष सुनील शुक्ला यांनी केली आहे. त्यासाठी त्यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. शिवाय यासंबंधी शुक्ला यांनी निवडणूक आयोग आणि गृह मंत्रालयास पत्र पाठवून मागणीचा पुनरुच्चार केला. गुढीपाडव्याच्या दिवशी राज ठाकरेंच्या भाषणाचा देखील या याचिकेत उल्लेख करण्यात आलाय. दुसरीकडे आता मनसेनं यावर उत्तर दिलंय. आमच्या पक्षाची मान्यता रहावी की नाही हे कोण भैया ठरवणार का, असा सवाल संदीप देशपांडेंनी केला. जर आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी यासाठी भैया प्रयत्न करणार असेल तर भैयांना इथे राहू द्यायचं की नाही याचा आम्हाला विचार करावा लागेल, असं देशपांडे म्हणाले.
महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा हिंदवी स्वराजचा अपमान पण तुम्ही करतायत. मराठा आरक्षणाला तुमचा सपोर्ट नाही. राजसाहेब ठाकरे, आपण केवळ उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांचा पण विरोधक आहे. म्हणून मी तुमच्या विरुद्ध सुप्रीम कोर्टमध्ये जाऊन ही याचिका केलेली आहे. तुम्ही संविधानचं उल्लंघन करू शकत नाही, हिंदू लोकांना तुम्ही मारू शकत नाही.
आमच्या पक्षाची मान्यता राहावी की नाही राहावी हे कोण भैये ठरवणार काय? आणि जर आमच्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी याच्यासाठी जर भैये प्रयत्न करणार असतील तर मग भैयांना इथे राहू द्यायचं की नाही राहू द्यायचं मुंबईत आणि महाराष्ट्रात, याचा आम्हालाही विचार करावा लागेल.
पण हा वाद चिघळण्याचा प्रयत्न कोणी करत असं मला वाटतंय का? कारण पत्र आलं, तुम्ही सगळ्यांनी.
मुळात तुम्ही याच्या वाटतं षडयंत्र लक्षात घ्या. प्रादेशिक पक्षांना संपवण्याचं षडयंत्र हे भारतीय जनता पक्ष करते आणि हे त्यांचेच पिट्टू आहे जे कोण आहेत ते.
एक बोलू का मी? मी संदीपला ओळखत नाही, मी राजसाहेब ठाकरेंना ओळखतो आणि बहुतेक मी त्यांचं समर्थन पण करणार आहे. जर ते हिंदू लोकांना एकत्रित घेऊन जर हे आले, मी स्वतः उत्तर भारतीय विकास सेनाचा राष्ट्रीय अध्यक्ष पूर्ण उत्तर भारतीला संघटित करून राजसाहेब ठाकरेला समर्थन देणार, मनसेला समर्थन देणार, यांना राज देणार. त्यांचा मुलगा हारला, तिसरा नंबरवर आला. बाप को सबसे बडा दुख कौन सा होता है ना, जब बेटा हारता है, हमको उसका दुख है. पण आम्ही उत्तर भारतीय नव्हे, मराठी लोकांनी वोट नाही दिला. यांना समजलं पाहिजे की कसली राजनीती तुम्ही करतायत. ज्या मराठी लोकांना तुमच्या मुलगाला वोट दिला नाही, काहीतरी कमी असेल तुझ्यामध्ये. आम्ही ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, हे बहुतेक कायस्थ असेल. राजसाहेब ठाकरे कलमची पूजा करतात नुसतात, हे नास्तिक, बहुतेक हे नास्तिक असेल, मला असं वाटतो.